गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
मोरया, जय, जय, हर हर महादेव, जय शिवराय.
जय भवानी,
चला, बोट सुरू झालेली आहे.
साऊंड घ्या.
मस्त फील घेतोय. 10 मिनिटाचं अंतर आहे फक्त. आता पाण्यात निघालेलो आहे, कासा समोर दिसत आहे. ज्याचे आरमार त्याचा समुद्र, हे सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांना अत्यंत चांगले माहीत होते. म्हणूनच सह्याद्रीपुरते मर्यादित न राहता महाराजांनी समुद्रावरही स्वराज्याचा भगवा फडकवला. महाराजांच्या या दूरदृष्टीतून जन्माला आले भव्य असे जलदुर्ग. तर मंडळी, त्याचपैकी एक जलदुर्ग म्हणजे पद्मदुर्ग. मंडळी नमस्कार, तुम्हाला नवीन लोकेशन बघायला मिळत असेल. आपण आत्ता आहोत alibag जवळचं revdanda इथे. त्या कोळीवाड्यात आपण काल आलो होतो आणि आज आपला प्लान झाला आहे तो म्हणजे alibag पासून म्हणजे murud जवळचा पद्मदुर्ग किल्ल्याचा. तर आपण निघालो आता पद्मदुर्ग किल्ल्याकडे, म्हणजे मुरुडकडे जाणार आणि मग तिथून पद्मदुर्ग किल्ल्यावर जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ असणार आहे या किल्ल्यासंबंधातला, आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पद्मदुर्ग किल्ला, त्याचा इतिहास आणि तिथे कसं जायचं, काय चार्जेस लागतात, कसं काय मिळतं, ते पूर्ण तुम्हाला या डिटेल्समध्ये बघायला मिळणार आहे. सगळी मंडळी आपली तयार होतात. सगळ्यांच्या बाईकनी आलो होतो आपण, बाईक राईडनी निघालोच. 5 गाड्या घेऊन आपण आलो होतो, 8 गाड्या घेऊन आपण 10 जण आहोत टोटल भटकंती परिवाराचा. आणि आता आपण मुरुडकडे निघालो ते म्हणजे 5 गाड्या घेऊन. आपण आता रेवदंड्याकडून निघालो आहोत मुरुडकडे. काल रात्री राहिलो होतो इकडे. थंडी आहे, थंडीचे दिवस चालू आहेत. हा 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 कोरलाई किल्ला समोर दिसतोय, तो डोंगर परिसर दिसतोय तो कोरलाई. इथे revdanda किल्ला आहे या गाड्यांच्या पलीकडे. revdanda मार्केट आहे हा परिसर, मार्केटच्या एरियात आपण आता आलो. इथे कुठे नाश्ता करणार आहोत
उमेश स्नॅक्स.
उमेश स्नॅक्स सेंटरमध्ये. चला नाश्ता करूया. कांदा भजी इथे आपण बटाटा भजी ऑर्डर केले. भूक लागली आहे, जाता जाता पहिल्याच रेवदंड्यामधून नाश्ता करूनच पुढे जाणार आहोत किल्ल्याकडे. हे जाव किल्ल्याकडे जाताना पहिलं सगळेजण बघा बसलेत. हा हा हा
Yes Mandar, thank you.
आहे Misal pav पण खाऊया, नाश्ता भरपूर आहे, पोट भरपेट नाश्ता करून जाणार आहोत आपण मुरुड किल्ल्याकडे, म्हणजे kasa killa कडे.
पद्मावत नाही.
निघालेलो आहोत आपण आता पद्मदुर्ग किल्ल्याकडे, म्हणजे मुरुडकडे पहिलं जाणार, तिथून चौपाटीवरनं आपली बोटची सोय होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जायला लागलं आहे पहिलं मुरुडला आणि तिथून मग पद्मदुर्ग किल्ल्यावर. किल्ल्याची गावची स्थिती बघा, इकडे डेपो आहे. हा डेपो आपण आता जो मुरुडकडे जाणार मार्ग पकडलेला आहे. लेफ्ट साईडला गेलो असतो तर revdanda डेपो वगैरे आहे, तो परिसर आहे. तर मंडळी आपण ब्रिज पार करून आलेलो आहोत, revdanda क्रॉस केला आहे, आता मुरुडच्या हद्दीकडे लागलेलो आहोत. एक रोड आपल्याला डाव्या बाजूला घेऊन जातो, तो आहे रोहा विहार करण्याला जातो. उजव्या साईडला गेलो की आपण जातो मुरुडकडे. तुम्हाला इथे बोर्ड बघायला मिळेल, पुढे पोलीस नाका आहे, इथे चौकी आहे. हे बघा, इकडे साळावचं पुढे बिर्ला मंदिर लागतं आणि आपण आता उजव्या साईडला जाणार आहे. इथे साळाव चेकपोस्ट लागलं पहिलं आपल्याला आणि उजव्या साईडचा मार्ग पकडून आपण जाणार आहोत मुरुडकडे. हे पेट्रोल कुठे आहे रे? पेट्रोल पुढे आहे ना? चला आता आपण उजव्या साईडला गेलो. डाव्या बाजूला गेला असतात तर तुम्ही रोहा साईडला जातो रोड, आणि उजव्या साईडला गेला तो मुरुडकडे जातो. तर आपण उजव्या साईडचा रोड पकडलेला आहे आणि आता आपण मुरुडच्या लाईनला लागलेलो आहे. आपल्याला वाटेत काशीद बीच पण लागतं आणि डाव्या बाजूला आपल्या आता रस्त्याच्या डाव्या बाजूला आहे तर फणसाडची अभयारण्याची हद्द आहे, म्हणजे पूर्ण फणसाड अभयारण्य लागतं, कनेक्टेड जे जंगल आहे. आपली पेटपूजा झाली आहे, तर आता पुढे जाऊन पेट्रोल भरत होतो, कारण मध्ये पेट्रोल पंप काल भरायला नव्हतं मिळालं, तर आज पेट्रोल भरतो. मग इकडे जातानाच पहिलाच पेट्रोल पंप लागतं.
हा काशीचा समुद्र किनारा. तर म्हणजे आता नांदगावला येऊन पोचलोय. हे नांदगाव, I love Nandgaon बघा,
ते हा शूट घे, हा शूट घे, त्याला गावाला पाठवायला.
सिद्धिविनायक मंदिर आहे.
होय का?
नांदगावचं सिद्धिविनायक मंदिर आणि इथे लक्ष्मीनारायण मंदिर आहे. मेन रोडलाच लागतं.
राजवाडा,
तर आपण मंडळी मुरुडमध्ये येऊन पोचलोय. आता आपण चौपाटीकडे जाणार, तिथून आपल्याला बोट मिळणार आहे, ती म्हणजे कासा किल्ल्याकडे पद्मदुर्गाकडे. आलेलो आहोत मुरुडला समुद्र किनारा. बरेच वर्षाने आलो मी. वरती लावायला पे अँड पार्क होतं ना, आतमध्ये टाकलं गाडी, तिथे पे अँड पार्क करूया. म्हणजे आता आपण येऊन समुद्रावर किनारे पोचलोय. हे मुरुड समुद्र किनारा आहे. मागे तुम्हाला दिसत असेल तो आहे kasa killa पद्मदुर्ग. तर बोटीची सोय करूया. आणि आता जिथे आपण गाड्या लावल्या ते पे अँड पार्क आहे, सगळ्यांनी गाड्या लावल्या तिथे. आणि आता आपण जाणार आहोत किल्ल्या. बाईक वगैरे सगळं आहे, घोड्यावर राईड, साईन बाईक सगळं आहे. पण आता समुद्र किनारा उतरलो, आता बोटीची चौकशी करूया. दोन बोट आहेत बोलले, 200 रुपये. समोर आतमध्ये तो किल्ला दिसतोय. आपण आता बोटीची चौकशी करणार आहोत. आम्ही 10 जण आहोत. ते बघा सगळे मंडळी इथे पद्मदुर्ग जाणाऱ्या.
हो.
इथे नंबर आहेत पद्मदुर्ग फेरी बोटचं आहे, मुरुड किल्ल्या समुद्र किनाऱ्यावर हे नंबर आहे. ते नंबर पब्लिक दर रविवारी असतं की दररोज असतं?
नाही, शनिवार रविवारी चालू असते, ऑफ डेला नाही, बंद असते.
ओके. आणि किती चार्जेस आहेत?
त्या मधली सुट्टी असेल तर मग ठीक आहे, लावतो, नाही तर नाही.
हां, चार्जेस किती आहे? किती वेळ लागतो इथून आतमध्ये जायला?
10 मिनटं जायला, 10 मिनटं यायला, 40 मिनटं किल्ल्यात फिरायला देतो.
ओके. आणि किती रुपये चार्जेस वगैरे असेल बोटी?
पर पर्सन 300 रुपये.
कोणाला यायचं असेल ते मागे नंबर लिहिले ते सगळे नंबर चालूच आहेत ना?
हां हो, चालू.
सेपरेट बोर्ड करायचं असेल तर
स्पेशल बोटला 5 लोक असेल ते 2500 सांगतो, 2000त घेऊन जातो.
चला, बोट आलेली आहे आणि अशा प्रकारे पद्मदुर्गकडे निघालो आहे. तर ही बोट आहे आणि तो kasa killa दिसतोय. पब्लिक, आम्ही मी जीन्स घातली आहे मोबाईल सेफ राहण्यासाठी, पण पाणी आहे त्यामुळे.
बीचवर घे मध्ये.
आ
परत घे.
हे लाईफ जॅकेट सगळ्यांना मिळालेले आहेत आणि आपण निघालोय पद्मदुर्ग किल्ल्यावर. सचिनची जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे अशा प्रकारे आणि लाईफ जॅकेट घालून सगळेजण सज्ज झालेले आहोत.
म्हणजे भटकंती ट्रेकिंग चालू झाल्यापासून म्हणजे किती वर्ष प्रयत्न केला हा किल्ला करायचा, पण काय व्हायचं परमिशन, पण आता सर्वांसाठी हा ओपन झाल्यामुळे.
किती वर्ष प्रयत्न केला, किती मी.
मोरया.
मंगल मूर्ती.
भाई तुझी इच्छा आम्ही पूर्ण करतोय पद्मदुर्गची.
हा.
गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय महादेव, जय शिवराय.
हर हर जय भवानी.
चला, बोट सुरू झालेली आहे.
साऊंड घ्या.
मस्त फील घेतोय. 10 मिनिटाचं अंतर आहे फक्त. आता पाण्यात निघालेलो आहे, कासा समोर दिसत आहे. ज्याचे आरमार त्याचा समुद्र, हे सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांना अत्यंत चांगले माहीत होते. म्हणूनच सह्याद्रीपुरते मर्यादित न राहता महाराजांनी समुद्रावरही स्वराज्याचा भगवा फडकवला. महाराजांच्या या दूरदृष्टीतून जन्माला आले भव्य असे जलदुर्ग. तर मंडळी, त्याचपैकी एक जलदुर्ग म्हणजे पद्मदुर्ग. राजापूर खाडीच्या मुखाशी जंजिऱ्याच्या वायव्येस साधारण 3 किलोमीटर अंतरावर कासा बेटावर उभारण्यात आलेला हा किल्ला म्हणजे पद्मदुर्ग. हा किल्ला पाहण्यासाठी आपल्याला murud समुद्र किनाऱ्यावरून बोटी सोय उपलब्ध आहे. murud ते पद्मदुर्ग किल्ला हे साधारण 10 ते 15 मिनिटाचं अंतर आहे. बोटीतून उतरल्यावर आपल्याला डाव्या बाजूला पडकोट दिसतो. या पडकोटात भग्न वास्तूंचे अवशेष आपले लक्ष वेधून घेतात. जो आहे हा प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा. पण पहिला डाव्या बाजूला निघालोय. ते तुम्हाला तोफा बघायला मिळतील बऱ्याच.
इथे आपल्याला कोटेश्वरी मातेचे दर्शन घडते.
कोटेश्वर मातेचं मंदिर आहे. कोटेश्वरी आहे.
बघा, हे
तरी मुरुडपेक्षा तरी छोटा आहे.
ठिकाणी बघायला मिळते.
जिवंत आहे.
जिवंत आहेत अजून तोफा, गंजल्या आहेत फक्त एवढ्याच. एवढ्या खारं पाणी पडून.
एवढा मजबूत आहे ना, त्यावेळी हवेचा पण काहीतरी अंदाज आहे. हवा सपोर्टला असली पाहिजे.
मस्त आहे ना तोफ, केवढी मोठी तोफ आहे रे ही, एक नंबर. थोडे पुढे गेल्यावर आपण पोहोचतो पद्मदुर्गाच्या सर्वात वैशिष्ट्यपूर्ण बुरुजाकडे. या बुरुजाच्या चऱ्यांना कमळाच्या पाकळ्यांसारखा सुंदर आकार दिलेला आहे. यामुळे कदाचित या किल्ल्याचे नाव पद्मदुर्ग पडले असावे. या बुरुजाच्या आत तटबंदीत कोठार आहे आणि सर्व दिशांना तोफा ठेवण्यासाठी झरोके देखील केलेले आहेत. आजही तिथे अनेक तोफा पाहायला मिळतात, ज्यांचा रोख थेट जंजिरा किल्ल्याकडे आहे.
निशाणा बघ यार, तोफचा निशाणा बघ, एकदम परफेक्ट.
ही नंतर लोकांनी ठेवले याच्या
आहे सही आहे रे.
जंजिरा ना, समोर जंजिरा, बाजू रे बाजू बाजू, समोर जंजिऱ्याच्या नक्षीशिल्पात बघ गेला.
जंजिरा डायरेक्ट असं नाही ना.
हो, जंजिरा समोर दिसतोय, तो तिथे जंजिरा आहे. आणि इथून तो अशी निशाणा पूर्ण साधून
हे तेव्हा लावत 4 वर्ष झाली.
ती निकामी केली ना.
तोफांचं समोर एकदम जंजिऱ्याच्या निशाण्यावर आहे. जंजिरा त्या साईडला आहे बघा. पडकोटाच्या समोरच आपल्याला दिसते पद्मदुर्गाचे भव्य आणि बुलंद मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आत पोचण्यासाठी आपल्याला 10 ते 12 पायऱ्या चढून जाव्या लागतात. त्याचप्रमाणे आतल्या बाजूस पहारेकरांच्या देवड्या देखील दिसतात. सुमारे 30 फूट उंच असलेल्या या बुरुजांत तोफांचे झरोके आणि जंग्या आजही सुस्थितीत पाहायला मिळतात. किल्ल्याच्या आतील भागात प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला काही वास्तूंचे अवशेष दिसतात. इथे अनेक तोफा देखील पाहायला मिळतात.
मुख्य प्रवेशद्वाराने आतमध्ये गेल्यावर थोडे अंतर चालून गेल्यावर समुद्राच्या साईडला बाहेर पडणारं दुसरं प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वाराच्या समोरच तटबंदीवर जाण्यासाठी जिना आहे. या जिन्याने वर गेल्यावर सुमारे 5 फूट रुंद अशी फांजी लागते, जिच्यावरून किल्ल्याला पूर्ण प्रदक्षिणा मारता येते. या तटबंदीवर जागोजागी जंग्या, त्याचप्रमाणे तटबंदीच्या आतील बाजूस पडलेल्या अनेक तोफा पाहायला मिळतात. तर मंडळी, पद्मदुर्ग किल्ल्याला 2 प्रवेशद्वार, एकूण 6 बुरुज आणि पडकोटसह अनेक तोफा पाहायला मिळतात. मंडळी, या किल्ल्याचा इतिहास जाण्याचा प्रयत्न केला तर जंजिराच्या सिद्धी कोकणपट्टीला सातत्याने उपद्रव देत होता. त्याच्या हालचाली रोखण्यासाठी महाराजांनी जमिनीवर साम्राज्यगड तर समुद्रात पद्मदुर्ग उभारण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला. पाथरवट, गवंडी, लोहार, सुतार यांना कासा बेटावर पाठवून किल्ल्याचे काम सुरू करण्यात आले. ही बातमी सिद्धीपर्यंत पोहोचताच तो अस्वस्थ झाला. परंतु महाराजांनी दर्यासारंग दौलत खान यांची नेमणूक आधीच केली होती. त्याचप्रमाणे रसद पुरवठ्याची जबाबदारी जिवाजी विनायक यांच्यावर होती. इसवी सन 1676मध्ये मोरोपंत पिंगळांच्या नेतृत्वाखाली जंजिऱ्यावर मोहीम निघाली. जंजिऱ्याला शिड्या लावण्याचे अत्यंत धाडसी काम लाय पाटील यांनी स्वीकारले. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत ते जंजिऱ्याच्या तटापर्यंत पोहोचले, परंतु अपेक्षित मदत वेळेवर न आल्याने त्यांना निराशेने परत यावे लागले. लाय पाटलांचे धाडस पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना पालखीचा मान देऊ केला. पुढे संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत पद्मदुर्ग स्वराज्याचाच होता. 1689मध्येही इंग्रजांच्या पत्रात हा किल्ला मराठ्याच्या ताब्यात असल्याचा उल्लेख सापडतो. यानंतर काही काळ तो सिद्धीच्या ताब्यात गेला, परंतु पेशवे काळात मराठ्यांनी तो पुन्हा जिंकून घेतला. मंडळी, किल्ल्यामध्ये आपल्याला पाण्याचे 3 हौद पाहायला मिळतात. ह्या हौदांमधील पाणी आज जरी पिण्यायोग्य नसले तरी ते तत्कालीन व्यवस्थेचे उत्तम उदाहरण आहे. हौदाच्या मागील बाजूस तटबंदीत 2 कोठ्या देखील पाहायला मिळतात.
Padmadurg हा एक केवळ किल्ला नाही, तो आहे शिवरायांच्या दूरदृष्टीचा, मराठी आरमाराच्या सामर्थ्याचा आणि समुद्रावर स्वराज्य उभारण्याच्या स्वप्नांचा जिवंत साक्षीदार. तर मंडळी, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.